मनक मनक अंग व मनक दुखावरची आणली ही मानाची शिर जी आहे ही सुजली आहे बाई, त्यामुळे ती आणलंय पाकिट. स्पेशल डॉक्टरला म्हणलं त्याच्यासाठी द्या, राहिलं पाहिजे आणि कामाला गाठ म्या घातली पाहिजे. डॉक्टर म्हणलं नुसत्या गोळ्याच खावा तुम्ही, पुढचा इलाज काय सुद्धा करू नका.
चांगलं आहे, डॉक्टरांनी चांगला सल्ला दिला. तू पण चांगला ऐकलं ना?
डॉक्टर <laughs> डॉक्टरांचं म्हणणं काय होतं, जरा तुम्ही एक्सरे काढा, फोटो काढा, त्याच्यावर काय तर पुढं बघा. नुसतं दुखायला लागली की आता गोळ्या गोळ्या घेता जाता खाता राहिले की अजून त्याच्याकडे काय राहिलंच नाही, खरंच काय राहिलं नाही, कधी पण पडायला लागलंय कधी पण.
पहिल्यासारखा आता ऋतू राहिलं नाही तो. माणसं तरी पहिल्यासारखी राहिली ती का आता?
बरोबर बोलला, बरोबर बोलला,
हा मग ऋतूने कसं करावं? माणूस लागलं पावला गणेश बुद्या बदलायला.
तेवढं मात्र खरं आहे. तुम्ही जे बोलताय का नाही काय बी खोटं नाही, एकदम बरोबर. खरंच की ह्यांनी जे बोलते ते खरं आहे. माणसंच राहिली नाही ती पहिल्यासारखी. मग या माणसासारखंच लागलंय बदलाय सगळं.
अहो कसं आहे बरं का, आता माणसं पहिल्यासारखी राहिली नाही ती. माणसं कशी करायला लागली ती आता आपल्यापाशी एक बोलायचं, दुसऱ्यापाशी एक बोलायचं, असं करून माणसं काय करायला लागली, स्वतःचा स्वार्थ साधून घ्यायला लागली.
ह्या बोटावर ह्या बोटावर करायला
आणि आता कसं झालंय, उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा झाला. ऋतू कुठल्या कुठल्या शिरतोय आणि कसं कसं शिरतोय हे माहित नाही. आता ही दिपावळी होऊन गेली तरी पावसाळा चालूच आहे आता. तसंच जुन्या काळात म्हणलं तर ह्या दिवसात कडाक्याची थंडी पडायची.
अहो पडतच होती थंडी ह्या दिवसात असायची, हुडहुडी भरायची. सहा वाजल्यापासून गारठं सुटायचं, बाहेर जावं वाटत नसायचं घरातनं. हा आणि काय नाही बदा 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 आला आला आलं म्हणून तो सगळं पाणी पाणी करून जातोय. धड ती पिकाचं पण नुकसान, काय काय म्हणजे काय नीट नीटकच नाही, सगळं वाटुळच आहे. झालं की आता उघडावं म्हणलं,
असू द्या, देवाची देणगी आहे, आता काय बोलून उपयोग नाही. आपण उघड म्हणून पाऊस बंद होणार आहे नाही होणार.
देवाची देणगी,
एखाद्या माणसाला सांगितलं तर माणूस थांबल तर, पण हे काय निसर्गा पुढं आपल्याला कुणाला जाता येत नाही.
देवाची देणगी. कसला वा निसर्ग, ही माणसं बुडव्या निसर्ग, माणसं मारायची ह्याच्या पुढं.
अहो झालं हळूहळू माणसं संपणार आहे ती,
हा संपू द्या, एक दिवशी दुनिया गडप द्या कोणी कोणा
होणारच आहे, पण ती कसं होणार आहे आपल्याला माहित नाही, काय सांगून आपल्याला होणार नाही. तर मित्रांनो सकाळपासून आपलं चालू होतं बघा काम, ते काम झालं. आणि काम झाल्यापासून जी पावसाने रिपीट काय धरली, घरातनं बाहेर गेलं, साधं गुरं जरी रानात बदलाय गेलं तर जाऊन येस तर आंघोळ होती.
आलं आलं म्हणून ते काय सारखाच नाही बरं का. आलं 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 म्हणूनच तर बदा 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 पाणी करीत हा
जी जुन्या काळात कसं म्हणायचे, ढग आला की ती तेवढा आज बदबद पडून जाय, तसा आत्ता चालू झालंय बघा.
पडायला जायचं.
रानं कशी तर आता वापशाला आलती म्हणलं होतं आज उद्या रुटून घ्यावं होती, तर सगळं रानं बघा अजून टेवलली.
आता हे दोन दिवस काय करता येत नाही, दोन दिवस म्हणून तर आठ दिवस जाते, काय करता येत नाही.
अहो मग कोण आपण तुडू तुडू मोडू मोडू करू करू म्हणण्यात आपला महिना गेला. किती महिना गेला.
आपल्यामुळे गेला का पावसामुळे गेला?
मग झालंच की. मग आता ही आज मका टाकायची होती किंवा आज आपलं त्या राहिलेलं खाल्लं थोडं आणून आपल्याला रान रोटरून टाकायचं होतं, स्वच्छ करायचं होतं. पण आता ही वापसाला येस तर अजून किती दिवस जाते, तर पाऊस किती दिवस पुढं आहे हे आपल्याला माहित आहे काय?
आपल्याला काहीच माहिती नाही. काय माहित आहे आपल्याला सांगा. आ जाऊ दे, काय असेल ते असेल, जी काय लिहिलेलं असेल ती होणारच आहे, ती काय चुकलेलं नाही. तर बहिणीनं घरात सगळा हाय अंधार. काय तर ठेवलंय दूध तापवायला, देवाला लावलाय दिवा, पण सगळीकडे बघा एकदम काळ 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 दिसतंय घरात.
सगळं काळा काळं दिसतंय. पण तुम्हाला एक कालचं दाखवतो, तुमच्या कविता ताईने दाखवलं नाही तर काल आपण असं लाडू बनवले तर, आणि आता हे उजेडामुळे तुम्हाला असं पांढरं दिसते तर, पण लाडू एकदम आपलं मऊ सुद्धा येतं बरं का.
हे आता मी उघड
हे बघा
छान आहे ते की. अजून कसलं पाहिजे
एकदम मस्तपैकी बुंदीचा आपण मस्तपैकी लाडू बनवले तर, तर लाडू कसं साधले तर कसं नाही, बुंदी तरी एक नंबर साधली, पण लाडू कसं झाले तर कसं नाही तुम्ही कमेंट करून सांगा. ह्यात फक्त आपल्याकडून एक उणीव राहिली. काय उणीव राहिली की मगद बी नाही तर.
काय ती तुम्हाला मेगत मगत बी तुम्हाला पाहिजे,
आणि लाडू एकदम सॉफ्ट आहे, असं जरी हे बघा दाबला तरी फुटतोय आणि बोटं बुडते ती. हे बघा
तसंच पाहिजे व.
लाडू खाताना कडक नाही झाला पाहिजे, मऊ पाहिजे, तोंडात टाकला तरी इगरला पाहिजे.
बाकी मी फोडून दाखवते की तुम्हाला. हो का, फोडू का?
फोडा घे,
कसा
वल्ला गार आहे आतनं हे का,
वलाकार म्हणजे काय असा वला एवढा नाही, हे असं घेऊन शिना खाता आला पाहिजे.
आणि नेमका ती मनुका बी त्यात आला पाहिजे.
हा
हां, आणि आता ह्या असा दाबून ठेवायचा. कसं चालू आहे बघा की,
मी काय गोष्ट केली नव्हतं,
उष्ट्याचा विषय नाही. आमच्यात एक असा आहे बरं का, ओंकार आमचा काय करतो की या लाडूला जर कुठं वर मनुका असलं का नाही तेवढाच काढून खाणार.
काढून लाडू खात ना तेवढंच काढून खाणार. जाऊ द्यावं, खाऊ द्या, काय लेकराला तसं करता.
हे बघा करायचं ती लेकरांकरता करायचं, लेकरं आपली जीवा पाड काम करते ती, कष्ट करू लागते ती. आणि खरं सांगायचं म्हणलं तर एवढ्या वयात कुणाचीच लेकरं करू लागत नाही ती. त्यांचं खरं म्हणलं तर हसायचं, खेळायचं, खेळून खायचं दिवस आहे इथं. तरी पण भायला भाय देऊन आम्हाला साथ देते ती. ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय की आज आपले जोखमदारी आपल्या लेकरांनी उचलले, आपला निम्मा प्रपंच लेकरं हँडल करायला लागली. आणि तुमची कविता ताय काय पाहिजे, नुसता लाडूच खाणार आहे.
अजून काय पाहिजे? अरे लाडू तोंड धरतंय. तुम्हाला माहित आहे ना मी लाडू चिवडा खात नाही.
होय काय मला माहीतच नव्हतं.
चिवडा तर मी खरंच खात नाही. सगळ्याचा फेवरेट आहे, सगळ्या महाराष्ट्राचा चिवडा फेवरेट आहे. पण ती चिवडा खायला की माझी आकडं दुखते, म्हणून मी लय चिवडे नाही लागत. का लागते ओलं चिवड्याची नाही, मी चिवडा लय खात नाही.
नाही नाही
लाडू खाते पण आपण चिवड्याची नादी लागत नाही.
आणि आता ज्येष्ठ तुमची कविता ताई म्हणली होती मला लाडू चिवडा आवडत नाही, पण त्यातनं चिवडा रिजेक्ट झाला पण लाडू आवडायला लागला बरं का.
लाडू लाडू खाती बरं एका बसनीला एक तर खाती बरं का, खोटं बोलत नाही, कारण की लाडू आवडतो आपल्याला एवढं.
अहो सगळ्यात जास्त आवडतं काय आहे? चकली. तर चकली तुम्हाला सांगतो एका शहराची बनवली होती.
संपली, डबल करायचं
काय नाही पोरांनी सकाळी डबा रिकामा केला बघा होती तोपर्यंत नुसत्या चकलीवरच फडशा साप
तिथंच आहे अगं.
रिकामा झालं, काय देखील नाही. कानूला पण संपला, आता फक्त येऊन जाऊन लाडू राहिलेत.
आता बघा लाडू आता शिकत करायला चालू केली आपण दिवाळी.
जसं थोडं थोडं बनवलं का नाही तास ताजं ताजं मस्तपैकी पोरगा नाही संपवते दोन तीन दिवसात, दोन तीन दिवसात संपते ती.
आता बघा लाडू तर झाले तर आता बेसनचं लाडू की घ्यायचं हळूहळू करून एकदम केलं पण खाऊ वाटत नाही हो. म्हणून शिना बघा दमादमानं करायचं, कामातनं वेळ मिळेल तसं करायचं, खायचं. लेकरं आता कावा तर आली ती या लेकरं नव्हती त्यामुळे मन लागत नव्हतं, तुम्हाला मी आधीच सांगितलंय. आता लेकरं आली ती एक दिवशी सगळं काय करायचं, डबा पॅक करायचा, माहेर देऊन
अरे देवाच्या कसं चालू आहे नियोजन बघा. हा कडकच नियोजन आहे.
असं ना बापाला आवडतं माझ्या भावाच नाही, माझा भातचा खायला माझ्या भाच्याला तर लय लाडू आवडतात.
नाही मी काय नको म्हणलं का, चालतंय दे जावा करा जावा.
हा
मग आता उद्या काही काम नाही ती, तर उद्या तुम्हाला काय जुळल तेवढं घ्या बनवून.
म्हणजे सगळं करून घ्यायचं.
बेसनचं लाडू किती तासाभरात तुला होऊन जाते तर.
तुम्ही असल्यावर लगेच होतंय वा, उशीर लागत नाही.
आणि मी काय उद्या तुला करू लागणार नाही, मला आहे दुसरं काम, मी बाहेर जाणार आहे, त्यामुळे उद्या पोरं याय ती तुमची तुम्ही काय होईल ती दिवसात आपलं घ्या करून. परवा दिवशी तू दादू काय जी तू बनवशील फराळीचं दिवाळीचं तेवढं ये जावं देऊन.
मिनटा दोन खरं
हां खोटं नाही सांगत, खरंच जाऊन या. कारण आता उद्यापासून आपल्या लेकरांची शाळा चालू व्हायची आहे, पण दादूचं कसं झालं जरा श्वास घ्यायला जड जाते, सर्दीनं जाम झालाय पूर्ण, सकाळीच दवाखान्यात आणलाय.
दोघं पण आम्ही दवाखान्यात आणलोय. अगं माझ्या गोळ्या घेतलं जायच्या इथंच ठेवलंय चिट्टी पाकिट.
हिच्या फक्त अंगदुखीच्या गोळ्या आणली त्या.
मनक मनक अंग व मनक दुखावरची आणली ही मानाची शिर जी आहे ही सुजली आहे, त्यामुळे ती आणले पाकिट. स्पेशल डॉक्टरला म्हणलं त्याच्यासाठी द्या, राहिलं पाहिजे आणि कामाला गाठ म्या घातली पाहिजे. डॉक्टर म्हणलं नुसत्या गोळ्याच खावा, तुम्ही पुढचा इलाज काय सुद्धा करू नका.
चांगलं आहे, डॉक्टरांनी चांगला सल्ला दिला, तू पण चांगला ऐकलं ना.
डॉक्टर <laughs> डॉक्टरांचं म्हणणं काय होतं, जरा तुम्ही एक्सरे काढा, फोटो काढा, त्याच्यावर काय तर पुढं बघा. नुसतं दुखायला लागले की येता गोळ्या गोळ्या घेता जाता खाता राहिले की अजून त्याच्याकडे दुर्लक्ष करता. गोळ्याची पावर आहे तर ती राहणार आहे, त्याच्यावर काय तर उपचार आपण केला पाहिजे का नाही. आपण आजच पैसे गोळ्या देतोय तेवढं तुमचं राहतंय. त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे हो, चुकीचं नाही काय.